नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर एकादशीची जी उत्पत्ती आहे ती भगवान विष्णू यांच्या हृदयातून झालेली आहे. वर्षामध्ये चोवीस एकादशी येतात. चोवीस एकादशीचं नाव देखील वेगळं आहे आणि चोवीस एकादशीचं महत्त्व देखील वेगळं आहे. तीन वर्षानंतर अधिक मास येतो तेव्हा जसं की वर्षामध्ये चोवीस एकादशी येतात आणि दर तीन वर्षांनी अधिक मास येतो त्यावेळेस दोन एकादशी येतात, म्हणजे त्या सव्वीस एकादशी असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की एकादशीचं व्रत का करावं, एकादशीचं महत्त्व काय आहे, जे एकादशीचं व्रत करू शकत नाहीत त्यांनी काय करावं, एकादशीच्या दिवशी कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपण आवर्जून कराव्या आणि कुठल्या गोष्टी आहेत त्या आवर्जून टाळाव्या, या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप जण आहेत की ज्या वर्षातले चोवीस एकादशी देखील करतात आणि यावेळेस जी एकादशी येणार आहे ती आहे निर्जलाएकादशी. आणि यावेळेस खूप जणांना कन्फ्युजन झालं आहे की निर्जला एकादशीचं व्रत हे सहा तारखेला शुक्रवारचं आहे की सात तारखेला शनिवारचं आहे. सहा तारखेला जी एकादशी आहे ती निर्जला स्मार्त एकादशी आहे आणि सात तारखेला जी एकादशी आहे ती भागवत एकादशी आहे. तर जी स्मार्त एकादशी आहे ती आपल्याला करायची नाही, जी भागवत एकादशी आहे, द्वादशीयुक्त एकादशी आहे ती एकादशी आपल्याला करायची असते. म्हणजे आपण जे वैष्णव आहोत ती एकादशी करतात आणि जी स्मार्त एकादशी असते ती जे ऋषीमुनी आहेत, जे तपश्चर्या करतात त्यांच्यासाठी ती एकादशी असते आणि आपण जे सांसारिक लोक आहोत त्यांच्यासाठी द्वादशीयुक्त जी एकादशी आहे म्हणजे जी भागवत एकादशी आहे ती आपल्याला करायची असते. म्हणजे भरपूर वेळेस असं होते की दोन एकादशी येतात आणि मग आपल्याला कन्फ्युजन होते की कुठली एकादशी करायची. कॅलेंडरवरती आपण बघतो की एक स्मार्त एकादशी आहे, एक भागवत एकादशी आहे, तर आपल्याला कधीही भागवत एकादशीच करायची असते. त्यानंतर निर्जला एकादशीचं महत्त्व काय आहे, नावाप्रमाणेच आपल्याला कळते की निर्जलाएकादशी म्हणजे आपल्याला ती निर्जळी पकडायची असते, त्यामध्ये पाणी देखील घ्यायचं नसते. परंतु आता ज्या चोवीस एकादशी येतात वर्षामध्ये, ज्या चोवीस एकादशी येतात त्या एकादशी जरी तुम्ही नाही केल्या आणि निर्जला एकादशीचं जरी व्रत केलं तरी संपूर्ण एकादशीचं फळ आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे निर्जला एकादशीचं खूप महत्त्व आहे आणि भरपूर जण निर्जला एकादशीचा उपवास देखील करतात. परंतु आता निर्जला एकादशीचा उपवास ज्यांच्याकडून होणार नाही मग त्यांनी काय करावं, तर हे गुरूंच्या किंवा तुमच्या इष्टदेवतांचा जो मंत्र तुम्हाला आवडत असेल, ज्या मंत्रावरती तुमची श्रद्धा असेल, ज्या गुरुवरती तुमची श्रद्धा असेल त्या गुरूंचा मंत्राचा जप करायचा, अकरा माळी जप करायचा आणि ज्या सव्वीस एकादशी आहेत त्या सव्वीस एकादशीचं नाव घ्यायचं, म्हणजेच आपल्याला एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होणार आहे. जे उपवास करू शकतात, जे धष्टपुष्ट आहेत, ज्यांच्या शरीरामध्ये ताकद आहे त्यांनी आवर्जून निर्जला एकादशीचा उपवास करावा. परंतु जे करू शकत नाही, जे वयोवृद्ध आहेत किंवा ज्यांना आता खूप बिमार आहेत, आजारी आहेत, कधी कधी असंही होते की व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे, मग ताप आलेला आहे, मग त्यामध्ये देखील आपल्या अंगामध्ये शक्ती उरत नाही की आपण उपवास करावा, मग त्यावेळेस तुम्ही अकरा माळी जप घ्या आणि सव्वीस एकादशीचं नाव घ्या, तुम्हाला निर्जला एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य हे मिळणार आहे. एकादशीचं महत्त्व हे शास्त्रामध्ये सांगितलं आहे. निर्जला एकादशी एकादशीच्या दिवशी जो व्यक्ती उपवास करेल, पाणी न घेता उपवास करेल, निर्जरी उपवास करेल, त्याच्या प्रत्येक पापातून त्याला मुक्ती मिळणार आहे, संकटातून मुक्ती मिळणार आहे, त्यासोबतच सर्व सुखाची प्राप्ती त्या व्यक्तीला होणार आहे. ज्यांच्याकडून शक्य होईल त्यांनी निर्जला एकादशीचं व्रत आवर्जून करावं. एकादशीचं व्रत आपल्याला माहीत आहे की चोवीस तासाचं व्रत हे करावं लागतं. म्हणजे आज सकाळपासून सात तारखेला जर तुम्ही सकाळी उपवासाला सुरुवात केली तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. सूर्योदय झाल्याच्यानंतर उपवास सोडायचा आहे. पारणाचा पारणाची वेळ आहे की सकाळी पाच वाजेपासून तर आठ वाजेच्या वेळेमध्ये तुम्ही पारणे करू शकता, म्हणजे तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. त्यानंतर निर्जला एकादशीची कथा जी आहे ती आवर्जून ऐकावी. म्हणजे आता भरपूर यूट्यूब चॅनल आहेत त्याच्यावरती कथा देखील दिलेल्या आहेत, त्यानुसार तुम्ही निर्जला एकादशीची कथा आवर्जून ऐकावी. कुठलेही व्रत उपवास आपण ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस आवर्जून त्या व्रताची कथा ऐकावी, म्हणजे आपल्याला ते व्रत संपूर्ण फळ प्राप्त होईल. त्यासोबतच त्या व्रताच्या मागची कथा काय आहे, आपण का बरं ते व्रत करतो हे हे देखील आपल्याला कळायला मदत होते आणि आपण मग अधिक श्रद्धेने निष्ठेने ते तो उपवास करतो किंवा ते व्रत हे करत असतो. आता एकादशीच्या दिवशी काय करावं? एकादशीच्या दिवशी तुमच्या ज्या इष्टदेवतेवरती, गुरूंवरती तुमची श्रद्धा असेल त्यांचं तुम्ही माळजप करावा, त्यासोबतच पारायण करावं. गजानन विजय ग्रंथाचं पारायण तुमच्याकडून जर का शक्य झालं तर आवर्जून तुम्ही पारायण करा. मग गजानन विजय ग्रंथाचं जर का पारायण करायचं असेल तर दशमी, एकादशी आणि द्वादशीला आपल्याला तीन दिवसामध्ये पारायण करायचं आहे आणि सात सात अध्याय घ्यायचे आहेत. म्हणजे सहा तारखेपासून पारायणाची सुरुवात करायची, शुक्रवारपासून पारायणाला सुरुवात करायची, शुक्रवारी एक ते सात अध्याय घ्यायचे. त्यानंतर एकादशीच्या दिवशी म्हणजे सात तारखेला आठपासून तर चौदा अध्याय घ्यायचे आणि द्वादशीला म्हणजेच नऊ तारखेला रविवारी आपल्याला पंधरा ते एकवीस अध्यायाचं वाचन करायचं आहे. अशा प्रकारे गजानन विजय ग्रंथाचं तीन दिवसाचं पारायण करायचं आहे. गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलंच आहे की जो व्यक्ती दशमी, एकादशी आणि द्वादशीला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करेल त्या व्यक्ती व्यक्तीच्या कश कसल्याही मनोकामना असोत त्या पूर्ण होतील, त्या व्यक्तीला सर्व सुखाची प्राप्ती होईल. त्यामुळे तुमची जर का इच्छा असेल तर गजानन विजय ग्रंथाचं पारायण तुम्ही आवर्जून करावा. करता मी तुम्हाला सांगत असते की प्रत्येक एकादशीला तुम्ही पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. तुमच्याकडून जर का दोन एकादशीला पारायण करणं नाही झालं तर वर महिन्यातली जी एक एकादशी येते कुठलीही तुम्ही निवडा की पहिली एकादशी निवडायची की दुसरी एकादशी निवडायची, म्हणजे कृष्ण शुक्ल पक्षामध्ये आणि कृष्ण पक्षामध्ये जी एकादशी येते त्यापैकी कुठल्याही एकादशीच्या दिवशी आवर्जून गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून वर्षामध्ये आपले बारा पारायण हे होतात. पारायण झाल्याच्या नंतर गणगण गणात गोते या मंत्राचा आवर्जून एक माळ तरी जप करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे एकशे आठ वेळेस हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे, जेणेकरून आपण जे काही पारायण करू त्याचं आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने फळ हे प्राप्त होईल. तर तीन दिवस तुम्ही पारायण करणार आहे तर तीन दिवस एक एक माळ ही घ्यायची आहे. एकादशीच्या दिवशी तुमच्याकडून मंत्र जप करणं झालं नाही किंवा पारायण करणं झालं नाही तर विष्णू सहस्त्र नाम आहे ते तुम्ही मोबाईलवरती लावून देऊन ऐकू शकता किंवा तुमच्याकडून जर का वाचन करणं शक्य असेल तसं देखील तुम्ही करू शकता. एकादशीच्या दिवशी आपण नामस्मरणामध्ये राहावं, पारायण करत राहावं, भगवंताच्या नामामध्ये राहावं हे महत्त्वाचं आहे. एकादशीचं व्रत जरी तुमच्याकडून करणं नाही झालं तरी देखील ह्या गोष्टी जरी तुम्ही केल्या तरीसुद्धा तुम्हाला एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य मिळणार आहे. एकादशीचं व्रत आपल्याला माहीत आहे, जे एकादशीचं व्रत नेहमी करता करतात त्यांना वेगळं सांगायची गरज नाही की एकादशीच्या व्रताचं काय महत्त्व आहे.
एकादशी करणे आपल्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्याकडून जर का शक्य झालं तर एकादशीचं व्रत हे करावं. म्हणजे आपण जिवंत असताना देखील एकादशीच्या व्रताचं खूप जास्त महत्त्व आहे, त्याचं पुण्यफळ आहे. त्यासोबतच आपण गेल्याच्या नंतर देखील एकादशीचं व्रत आपल्यासोबत जाते. आपल्याला एकादशीचं व्रत केल्यामुळे मोक्षाची प्राप्ती होते. म्हणजे आत्मामध्ये येतात त्यांना माहिती आहे की मोक्ष किती महत्त्वाचा आहे. त्यामुळे अजूनपर्यंत जर का तुम्ही एकादशीचं व्रत चालू केलं नसेल, तुमच्याकडून जर का एकादशीचं व्रत करणं होत असेल तर आवर्जून तुम्ही एकादशीचं व्रत करायला नक्की सुरुवात करा. एकादशीच्या दिवशी तुम्ही विष्णू सहस्त्रनाम वाचू शकता, ऐकू शकता. त्यासोबतच गजानन बावनी गजानन स्तोत्राचं वाचन देखील तुम्ही करू शकता किंवा मोबाईलवरती तुम्ही ऐकू शकता. त्यानंतर एकादशीच्या दिवशी काय करायचं नाही. एकादशीच्या दिवशी आपल्याला फक्त शरीरानेच उपवास करायचा नाही, आपल्या मनाने देखील आपला उपवास घडला पाहिजे. म्हणजे आपल्या लक्षात असायला हवं की आपल्याला एकादशी आहे, या दिवशी आपल्या रागावरती कंट्रोल ठेवायचा आहे. म्हणजे उपवास असला की अशा गोष्टी होतात, चिडचिड होते, कारण एक तर काही खाल्लेलं देखील नसते आणि आपली परीक्षा देखील असते. म्हणजे भगवंत आपली परीक्षा देखील बघत असतो की या व्यक्तीचं खरंच मनावरती कंट्रोल आहे का. उपवास तर म्हणजे आपण उपवास यासाठी करत असतो की आपल्या मनावरती, आपल्या शरीरावरती आपलं कंट्रोल येते, आपल्यामध्ये एक प्रकारचं स्थैर्य निर्माण होते, त्यामुळेच आपल्याला हे उपवास करायचे असतात. म्हणजे खाण्यावरती वगैरे सगळंच मग आपलं कंट्रोल हा येते. तर आपल्याकडून कोणाचं मन दुखणार नाही, आपल्याकडून कोणाला वाईट बोललं जाणार नाही, या गोष्टीची देखील आपल्याला एकादशीच्या दिवशी काळजी घ्यायची आहे. एकादशीच्या दिवशी आपण भगवंताला जेव्हा नैवेद्य अर्पण करू तेव्हा त्यामध्ये तुळशीपत्र टाकायचं आहे. तुळस ही एकादशीच्या दिवशी तोडू नये, त्यामुळे आदल्याच दिवशी आपल्याला तुळसी तोडून ठेवायची आहे. त्यानंतर एकादशीच्या दिवशी भात देखील खाणे वर्ज्य आहे. म्हणजे जे उपवास करणार नाही त्यांच्यासाठी सांगते, ज्या त्यांनी भात देखील खाऊ नये. एकादशीच्या दिवशी तांदूळ हे खात नसतात, फक्त जगन्नाथपुरीलाच एकादशीच्या दिवशी तांदूळ हे खाल्ले जातात, बाकी कुठेच एकादशीच्या दिवशी तांदूळ हे खाल्ले जात नाही. त्यामुळे आपल्या घरी देखील आपण भात शिजू नये एकादशीच्या दिवशी. त्यानंतर एकादशीच्या दिवशी तुळशी तुळशीला पाणी देखील आपण अर्पण करत नाही. आपण नेहमी करता ऐकतो की तु तुळस ही हरिप्रिय आहे, तुळस ही माता लक्ष्मीचं रूप आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीचा उपवास असतो, तिचं व्रत, तुळशीनं व्रत पकडलेलं असते, त्यामुळे तुळशीला आपण पाणी अर्पण करत नाही. परंतु तुळशीला आपण तुळशीच्या मुळाशी आपण पाणी अर्पण करू शकतो. अगदी वरतून जे आपण पाणी अर्पण करतो ते पाणी अर्पण करू नये. आपण तुळस ही ध्यान ध्यानामध्ये असते आणि विचार करा की आपण जेव्हा ध्यानमग्न असतो तेव्हा जर का वरतून कोणी आपल्यावरती पाणी टाकलं तर कसं वाटेल, तसंच तुळशीचं असते. त्यामुळे तुळशीला पाणी अर्पण करताना तुम्ही अगदी थोडंसंच तुळशीच्या मुळाशी पाणी हे अर्पण करू शकता. जर का तुळस सुकत वगैरे असेल तर तुम्हाला असं वाटलं की तुळस या तुळशीला पाणी घालण्याची गरज आहे तर थोडंसं पाणी तुम्ही तुळशीच्या मुळाशी अर्पण करू शकता. आणि जर का तुळस टवटवीत असेल, मातीमध्ये पाणी असेल, ओलावा असेल तर मग तुळशीला त्या दिवशी पाणी अर्पण नाही केलं तरीसुद्धा चालेल. ह्या गोष्टी आहेत एकादशीच्या दिवशी ज्या आपल्या टाळायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.